आजी ऐका की, मी का नाही लग्न केलोय पळून जाऊन, आणि माझं का नाही लगीन झाले आणि बायकोला भाड्याच्या रूम मध्ये ठेवले आणि आता भाडं त्यांनी दिलोय सगळं आणि माझ्याकडे काय नाही काय पैसे उरा नाहीत.
हा, सांग.
मग बायकोनं मला का नाही पाठवले आहे भाजी आण म्हणून काय तर, आणि माझ्याकडे काय पैसे नाही आहेत.
हा.
मग जरा काय तर तुम्ही दोघांचं दोघांचं पोट भरू एवढं काय तर खायला दिलं असतं तर बरं होईल. माझ्याकडे पैसे येतात तेव्हा मी आणून देतो तुम्हाला.
घेऊन जा की.
हा?
तुला काय पाहिजे घेऊन जा.
हा.
मी परत नंतर दे मला पैसे. झालं काय नाही?
घेऊन जाऊ?
हा, घेऊन जा. काय देऊ? वाळकं घे, वांगी घे, फुलावर घे, हे घे.
हे हे फ्लावर एकदा.
काय काय पाहिजे घे. मिक्सर देऊ? ठीक आहे. काय पाहिजे घे, तुझं आल्यावर आणून दे मला.
काय नाही आजी, हे भाजी राहून दे.
हा हा.
आम्ही की नाही निपाणीकरांचं मन बघालताव, निपाणीतल्या माणसांचं.
हा हा. होय.
तुम्ही मला भाजी दिला सा, खूप खूप धन्यवाद तुमचं.
माझं मन बघितलंस होय?
मन बघालतो आम्ही निपाणीकरांची.
भारी आहे की तुम्ही, भारी आहे की तुम्ही.
हा, हे आमच्याकडनं एक गिफ्ट म्हणून ठेवून घ्या तुमच्यासाठी, तुम्ही माणुसकी दाखवल्याबद्दल. चालते, चला येतो, धन्यवाद.
चालतंय, ये. आणि कवा तर ये. हा, येतोय.
हा, येतो येतो आजी.
हा.